जांब येथे हातभट्टी दारू विक्री अड्ड्यावर पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता एका आरोपीच्या ताब्यातून 4000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर आंधळगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील जांब येथे आंधळगाव पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोज मंगळवारला दुपारी 12:30 वाजता दरम्यान अवैध दारू विक्री अड्ड्यावर पोलिसांनी धाड घातली असता आरोपी गुलाब सालुटकर, वय 40 वर्षे, राहणार जांब, हा आपल्या राहत्या घरी अवैधरित्या मोहफुलाची हातभट्टी दारू विक्री करत असताना आढळून आला. आरोपीच्या ताब्यातून 20 लिटर मोहफुलाची हातभट्टी दारू, एकूण किंमत 4000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणी सदर आरोपीवर आंधळगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास आंधळगाव पोलीस करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोज बुधवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.